चंद्रावर जेवढा खर्च नाही झाला तेवढा खर्च या हायवेवर झालाय, तरी देखील तो पूर्ण झालेला नाहीये. तर तो कधी पूर्ण होणार हा प्रश्न आहे मुंबई गोवा हायवेच्या संबंधीचा. एरवी सामान्य नागरिक हा प्रश्न विचारून कंटाळले, पण आज हा प्रश्न लोकसभेत खासदारांनी उपस्थित केलाय. संसदेचं हिवाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. एकोणीस डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनाचं आजच्या दिवसाचं कामकाज सुरू झालं. त्यावेळी प्रश्नोत्तराच्या सत्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ArvindSawant यांनी या हायवेच्या संबंधी प्रश्न उपस्थित केला. त्यावर गडकरींनी देखील चूक मान्य करत या कामाला उशीर झाल्याचं सांगितलं. सोबतच काम पूर्ण करण्याची डेडलाईन देखील दिली. आजच्या कामकाजात याच सत्रामध्ये महाराष्ट्रातील आणखी दोन खासदारांनी रस्त्याच्या संदर्भात प्रश्न विचारले. पुणे ते कोल्हापूर रस्त्याच्या संबंधी सुप्रिया सुळेंनी तर धुळे पिंपळगाव मार्गाच्या संबंधी धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव यांनी प्रश्न उपस्थित केला. या सगळ्यांची उत्तरं रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी काय दिलीत? मुंबई गोवा महामार्ग कधीपर्यंत पूर्ण होणार आणि पुणे कोल्हापूर महामार्गावरील काम नेमकं कुठपर्यंत अडकलंय हे सगळंच आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओतून. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मुंबई गोवा हा विषय संपेल की नाही याची समस्त कोकणातील जनतेला काळजी लागून राहिली. कित्येक कॉन्ट्रॅक्टर बदलले गेले असतील, कित्येक वर्ष लोटले असतील, पण काम काय पूर्ण व्हायचं नाव काढना. रस्त्यासाठी जमिनीचं अधिग्रहण होऊन आणि काम सुरू होऊन जवळपास सतरा अठरा वर्ष होतील, पण रस्ता काय अजून पूर्ण झालेला नाहीये. पुढच्या गणपतीला बाय रोडच येईल, कारण पुढच्या वर्षीपर्यंत रस्त्याचं काम झालं असेल असं म्हणणारा कोकणवासी दरवेळी मात्र बाकीचे पर्याय शोधतो. असं कितीतरी गणेशोत्सव आले आणि गेले. त्यामुळे आजच्या कामकाजात ArvindSawant चक्क हात जोडून विचारणा केली की हायवे नेमका कधी पूर्ण होणार आहे. त्याचसोबत नितीन गडकरींनी व्यक्तिगत लक्ष द्यावे अशी विनंती केली. त्यावर गडकरींनी काय उत्तर दिलं की रस्त्याचं काम दोन हजार नऊ साली सुरू झालं आणि मी मंत्री दोन हजार चौदा साली झालो. राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं हे काम सुरुवातीला सुरू केलं होतं. इथे जमीन अधिग्रहणापासून मोठ्या अडचणी आल्या होत्या. बरेच कॉन्ट्रॅक्टर देखील बदलले. या रस्त्याचे एकोणनव्वद टक्के काम पूर्ण झाल्याचं गडकरींनी सांगितलंय. पण आता महत्त्वाचा विषय म्हणजे काम कधी पूर्ण होणार? तर नितीन गडकरींनी दिलेल्या उत्तरात सांगितलंय की पुढच्या वर्षी एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण झालेलं असेल. जर खरंच असं झालं तर पुढच्या वर्षीच्या गणेशोत्सवासाठी कोकणवासियांचा मुंबईपासूनचा प्रवास अगदी आरामात होईल. मुंबई गोवा हायवेसाठी जशी दिरंगाई दिसून येते तसंच काहीसं चित्र पुणे बँगलोर महामार्गाच्या संबंधी पण दिसून येत आहे. पुणे ते कोल्हापूर काम कधी पूर्ण होईल आणि नरे भागात जे सातत्याने अपघात होत आहेत त्यावर उपाययोजना कधी केल्या जातील असा प्रश्न सुप्रिया सुळेंनी उपस्थित केला. मागील काही दिवसांमध्ये नवले ब्रिज हा अपघाताचा केंद्रबिंदू बनलाय. बरेच छोटे मोठे अपघात घडून अनेकांचा यात जीवही गेलाय. सोशल मीडियावर देखील नवले ब्रिजच्या संदर्भामध्ये उलटसुलट चर्चांना ऊतच आलाय. त्यामुळे नागरिकांकडूनच ठोस उपाययोजना व्हाव्यात यासाठी आवाज उठवला जाऊ लागलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंनी विचारलेला प्रश्न अपघात रोखण्याच्या दृष्टीने आणि रस्त्याच्या कामात पूर्णत्वाच्या दृष्टीने खरंच महत्त्वाचा ठरतो. या प्रश्नाला उत्तर देताना गडकरींनी विस्तृत माहिती दिली. पुणे कोल्हापूर हा महत्त्वाचा महामार्ग आहे. पुण्यातील बायपासच्या सर्व्हिस लेनचं काम सुरू केलंय. त्याचसोबत पुणे सातारा मार्ग आधी रिलायन्सकडे होता, त्याला आता रिप्लेस केलंय. यासाठी सहा हजार कोटींचा डी पी आर बनवला असून त्यावर लवकरच काम केलं जाईल असं गडकरी म्हणाले. यावेळी त्यांनी खंबाटकी बोगद्याच्या बद्दलची अपडेट देखील सांगितली. जेव्हा nitin gadkari राज्यात मंत्री असताना त्यांच्याच कार्यकाळात खंबाटकी बोगद्याची एक बाजू पूर्ण झालेली असं आठवणीनं त्यांनी सांगितलं.
खंबाटकी बोगदा आता लवकरच पूर्ण होणार असून सातारा ते कोल्हापूर या मार्गाच्या बाबतीत पुढच्या आठवड्यात आढावा बैठक घेतली जाईल आणि ते पण एक काम एका वर्षाच्या आत पूर्ण करणार असल्याचं स्पष्टीकरण नितीन गडकरींनी दिले. पुणे बँगलोर महामार्ग हा अनेक दृष्टीनं महत्त्वाचा आहे आणि औद्योगिक क्षेत्र या महामार्गाच्या लगत येतात. आता हे झालं मुंबई गोवा आणि पुणे कोल्हापूर रस्त्यांबाबत. खानदेशात देखील रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणावर रखडल्याचं चित्र दिसतंय. त्याच अनुषंगाने धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव यांनी आजच्या प्रश्नोत्तराच्या सत्रामध्ये धुळे पिंपळगाव रस्त्याबाबत प्रश्न उपस्थित केला. बऱ्याच वर्षापासून रखडलेल्या या रस्त्याचं कॅग मार्फत ऑडिट करावं अशी मागणी त्यांनी केली. त्यासोबतच जवळपास बेचाळीस हजार झाडांची लागवड केली जाणार होती, त्याचं नक्की काय झालं असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. त्यावर देखील गडकरींनी सविस्तर उत्तर दिलंय. हा महामार्ग सिक्स लेन करणार असून त्याचा देखील डी पी आर पूर्ण झालेला आहे. या रोडचं एकशे अठरा किलोमीटरपैकी छप्पन्न किलोमीटर काम बाकी असल्याचं त्यांनी सांगितलं. बीओटी तत्वावर या रोडचं बांधकाम होत असून काम वेळेत पूर्ण न केल्याने दोन हजार सोळा साली सोळा कोटी तर दोन हजार एकवीस साली सात कोटींची पेनल्टी लावल्याचं देखील गडकरींनी सांगितलं. या रस्त्याचं काम जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित असून तसं न झाल्यास आणखी दंड आकारला जाईल असं उत्तर त्यांनी दिलंय. इतर राज्यांच्या रस्त्यांच्या प्रश्नाबाबत देखील लोकसभेत चर्चा झाली. मागच्या काही दिवसांमध्ये पुण्यावरून कोल्हापूरला जाण्यासाठी नेहमीपेक्षा जास्त वेळ खर्च होतोय. ठिकठिकाणी कामं पेंडिंग असल्याचं दिसून येतंय. यासोबतच मुंबई गोवा हायवे सुस्थितीत नसल्याने कोकणात जाण्यासाठी बहुतांश जण पुणे बँगलोर महामार्गाचा वापर करताना दिसतात. तेव्हा कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील जनतेच्या जिव्हाळ्याचे हे महामार्ग गडकरींनी दिलेल्या डेडलाईनमध्ये पूर्ण होतील की नाही याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.